नमस्कार, Khadya Shrushtiमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जॅकफ्रूट पायसम म्हणजेच फणसाची खीर. ही फणसाची खीर अगदी पौष्टिक आणि झटपट बनवून तयार होते. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एका बाउलमध्ये मी थोडे फणसाचे गरे घेतलेले आहेत. हे फणसाचे गरे आता व्यवस्थित आपल्याला सोलून घ्यायचे आहे. त्याच्या आतमधला गाभा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तो सेपरेट करून घ्यायचा आहे आणि बारीक बारीक आपल्याला पीसेसमध्ये करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळे फणसाचे गरे घालून घ्यायचे आहे आणि 1 कप इतकं पाणी घालून आपल्याला 2 शिट्ट्या काढून आपल्याला हे फणसाचे गरे शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण गूळ वितळवून घेऊया. त्याच्यासाठी मी 1/4 कप इतकं पाणी घेतलेलं आहे एका पॅनमध्ये आणि 1/3 कप इतकं गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं गूळ या खीरमध्ये वापरू शकता. आपल्याला हे व्यवस्थित प्रकारे गूळ शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त हलकं हलकं ते गूळ शिजत आलं की आपल्याला हे एका चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात काही लम्स राहता नाही आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरवर. त्यानंतर आपल्या कुकरमधून गरे देखील शिजून आलेले मी त्याची मिक्सरमध्ये अशी प्युरी करून घेतलेली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलेलं आणि त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेले खोबऱ्याचे काप, त्याच्यानंतर बदामाचे काप आणि पिस्त्याचे देखील काप मी घालून थोडंसं रोस्ट करून घेत आहे तुपामध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आपण मगाशी बनवून ठेवलेली फणसाची प्युरी. ही प्युरी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ही फणसाची प्युरी आपण आपल्या ड्रायफ्रूट्स आणि तुपामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून झालं की आपण मगाशी बनवलेलं गुळाचं पाणी ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी गुळाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं गूळ वाढवू देखील शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हाफ कप इतकं नारळाचं जाड असं दूध घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सतत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळ आल्यानंतर ह्यामध्ये एक काजूचा लाडू घालत आहे, कारण का माझ्याकडे काजू घरात नव्हते, त्यामुळे माझ्याकडे काजूचा लाडू होता तो मी घालून व्यवस्थित एक उकळ काढून घेत आहे. इथे व्यवस्थित उकळ काढून झाल्यानंतर आपली फणसाची खीर बनून तयार आहे. ते मी पायसमवर थोडेसे पिस्ताचे काप आणि केसर घालून गार्निश करते आणि आपला पायसम म्हणजेच फणसाची खीर बनून तयार आहे.
तुम्ही देखील ही फणसाची खीर नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. Khadya Shrushti बघत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक वेगळ्या रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.